स्वच्छ भारत का इरादा, इरादा कर लिया हमने देश से अपने ये वादा, ये
काकी काकी हे काय करताय तुम्ही? इथे कचरा टाकू नका.
सॉरी, आजपासून टाकत नाही.
वादा कर लिया हमने, स्वच्छ भारत का इरादा कर लिया हमने।
स्वच्छ भारत का इरादा कर लिया हमने, देश से अपने ये वादा कर लिया हमने।
स्वच्छ भारत का इरादा, इरादा कर लिया हमने, देश से अपने वादा, ये वादा।
तुम्ही हे काय केला? थुकू नका. थुकल्यावर रोगांचा प्रसार होतो. ही शाळा आहे.
हमसे निकलेगी स्वच्छता की एक नदी, छल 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 कल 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 कल, एक धुली सी जिंदगी। स्वच्छता की ज्योत लेकर घर घर जाएंगे।
थांब बाळा. हा कचरा इथं टाकायचा नाही. हा कचरा घे आणि या कुंडीत टाक, डस्टबिनमध्ये टाक.
इरादा कर लिया हमने देश से अपने ये वादा, ये वादा।
नमस्कार सन्माननीय व्यासपीठ, व्यासपीठावरील मान्यवर, व्यासपीठासमोर बसलेले विद्यार्थी विद्यार्थिनी जे माझा विचारांचा विचार करतील, सर्वप्रथम मी त्यांना सर्वांना अभिवादन करते. नमस्कार, मी निधी देसाई, जागृती हायस्कूलची विद्यार्थिनी, इयत्ता दहावी ड मध्ये शिकते आणि आपल्यासमोर विषय मांडतीये अस्वच्छता एक समस्या. या आधुनिक जगात मानव खूप प्रगती करत आहे. विज्ञान आणि तंत्रज्ञानाच्या सहाय्याने मानव आज चंद्रावर पोचला आहे. परंतु आपल्या आज या कृषीप्रधान देश हा एक निसर्गाच्या ऱ्हासाकडे वाटचाल करत आहे. आपण प्रगती केली पाहिजे याला माझा विरोध अजिबात नाही, पण निसर्गाची काळजी ही देखील तितकीच महत्त्वाची देखील आहे. प्रत्येक नागरिकाचं हे पहिलं कर्तव्य आहे की आपल्या देशामध्ये स्वच्छता असावी. मी असंही म्हणत नाहीये की तुम्ही सगळेजण आता न आता उठा आणि सफाई करायला चालू करा, पण आपण ज्या परिसरात आहोत, राहतो, वावरतो तेथील प्र परिसर स्वच्छ ठेवला तर अख्खा देश एका क्षणात स्वच्छ होऊन जाईल. स्वच्छता स्वच्छता ही इतकी महत्त्वाची आहे की आपण जगताना वावरताना ह्या ह्या सगळ्याचं भान ठेवूनच आपण वावरलं पाहिजे. अस्वच्छता ही इतकी कारणीभूत ठरते की आपलं आरोग्य बिघडेल. आपण एक एक्झाम्पल घेऊ. राम मंदिरच्या समोर किती कचरा आहे तुम्ही सर्वांनी पाहिलंच असेल, पण आश्चर्याची बाब म्हणजे जवळ हॉस्पिटल असताना कुणी कधी याचा विचार केला का की तिथल्या रुग्णांवर त्याचा काय परिणाम होईल, त्यांचं आरोग्य बिघडेल का? आश्चर्याची बाब आहे ना.
मग स्वच्छता हे पहिलं कर्तव्य समजून प्रत्येक विद्यार्थ्यांनी देखील आपल्या शाळेमध्ये स्वच्छता ठेवली पाहिजे. जर आपण कुरकुरे, चॉकलेट्स वगैरे आपण काही खाल्लो तर त्याचे रॅपर्स जे असतात ते आपण डस्टबिनमध्येच टाकले पाहिजे. जर चुकून काही कधीतरी आपल्याला वाटेत जाताना कचरा दिसला तर ते आपण उचलून जवळच्या डस्टबिनमध्ये टाकले पाहिजे. त्याला बघून, कचरा बघून आपण पुढे न जाता ते उचलले पाहिजेत, तरच तो एक खरा आणि आपल्या देशाचा एक भावी चांगला नागरिक बनेल. धन्यवाद.
नमस्कार, मी जागृती हायस्कूलची विद्यार्थिनी कुमारी निरुपमा शेळके आपल्यासमोर विषय मांडते, आरोग्य स्वच्छता. आपण पाहिले की आता बर देश किती प्रगती करतो आहे. खरं स्वतःच्या आरोग्याची काळजी कुणी घेतली का? नाही. जर स्वच्छ बाजूला कचरा दिसला तर आपण तसंच निघून जातो. कधी त्या कचरा स्वच्छ करावा असं मनात देखील विचार आणत नाही. तर हा कचरा स्वच्छ केलाच पाहिजे, हे खूप महत्त्वाचं आहे. आपलं आरोग्य जर नीट ठेवायचं असेल तर आपण कचरे तो कचरा हात घाण का होईना खरं तो स्वच्छ केलाच पाहिजे. जर आपल्या आरोग्याची काळजी घ्यावीच घ्यायचीच असेल तर स्वतःपासून सुरुवात केली पाहिजे. कोणी एक संत म्हणून गेला आहे, जर कोणत्या चांगल्या कामाची सुरुवात करायची असेल तर ती स्वतःपासून करावी. लोकाला भाषणं देण्यापेक्षा जर स्वतःच हातात झाडू घेऊन ते स्वच्छ केलं तर काही बिघडत नाही. त्यामुळं आपण सुरुवात केली पाहिजे ती शाळेपासून. एका विद्यार्थ्याने आदर्श विद्यार्थ्यासारखं कधीही चॉकलेटं खाल्ली काय कुरकुरे खाल्ले की आपण तसाच कागद तिथं खाली टाकून देतो. बेंचच्या खाली असो किंवा व्हरांड्यात असो किंवा मैदानावर असो, कधी तो एक दिसल्यावर उचलून कचऱ्या डब्यात टाकायचा विचार पण नाही करत. तसंच आपण के आदर्श विद्यार्थी जर व्हायचं असेल तर पहिला स्वच्छता असो काही पण असो ते आपण केली पाहिजे. आपण स्वतःच्या देशाच्या प्रगतीबरोबरच स्वतःचीही काळजी घेतली पाहिजे. त्यासाठी स्वच्छता ही खूप महत्त्वाची बाब आहे.
नमस्कार, माझे नाव भूमिका प्रकाश कुरळे. मी इयत्ता दहावी ईमध्ये शिकत आहे आणि माझ्या शाळेचे नाव आहे जागृती हायस्कूल गडहिंग्लज. मित्रांनो, आज मी तुम्हाला स्वच्छता या विषयावरती चार शब्द सांगणार आहे, ते तुम्ही शांतपणे ऐकावे अशी माझी नम्र विनंती. स्वच्छता कोणत्याही देशाला देशाचा विकास होण्यासाठी सगळ्यात महत्त्वाचा घटक म्हणजे स्वच्छता. देशाची श्रीमंती ही त्याच्या त्या देशाच्या स्वच्छतेवरती निर निर अवलंबून असते. देशाची स्वच्छता, घराची स्वच्छता, आपल्या शाळेजवळ घराजवळ असलेली स्वच्छता ही आपली खरी संस्कृती आहे आणि तोच निसर्गाचा नियम आहे. मित्रांनो, शाळेत आपण जेव्हा येतो त्यावेळेला चॉकलेटचे कागद, कुरकुरे, आपण वेगवेगळे पदार्थ खातो आणि त्याचे क जे चॉकलेटचे कागद वगैरे असतात ते आपण ग्राउंडवरच फेकून देतो आणि तो आणि तिथं जमा होऊन तो तयार होतो कचरा. त्या कचऱ्यामुळे आपल्या आरोग्यावरती त्याचा परिणाम होतो. आपल्याला त्या त्यावे त्यामुळं वेगवेगळे आजार होऊ शकतात. त्यामुळे आपल्याला तो कचरा कचरापेटीमध्येच टाकायला हवा आणि त्याचं योग्य विघटन केलं पाहिजे. कचरापेटी प्रत्येक ठिकाणी अवल उपलब्ध आहे, त्यामुळे आपण त्याचा वापर केला पाहिजे. त्याचा वापर केल्यामुळे कचरा आपल्या परिसरातील कमी होतो आणि आपलं आरोग्य सुधारण्यास त्याची मदत. ओला कचरा व सुका कचरा वेगवेगळं करणं गरजेचं आहे. त्यामुळे आपलं आरोग्य सुधारू शकतं आणि आपल्याला आरोग्याच्या कोणत्याही समस्या निर्माण होणार नाहीत. आपल्याला प्र कचऱ्याविषयी असलेले सर्व नियम पाळले पाहिजेत. त्यामुळे आपल्या देशाचा विकास होणं अत्यंत त्यामुळे आपल्या देशाचा विकास जलद गतीने होऊ शकतो. धन्यवाद.
स्वच्छ भारत का इरादा, इरादा कर लिया हमने देश से अपने ये वादा, ये वादा कर लिया हमने। स्वच्छ भारत का इरादा, इरादा कर लिया हमने देश से अपने ये वादा, ये वादा कर लिया हमने।
स्वच्छ भारत का इरादा कर लिया हमने, देश से अपने।